साधारणतः शहरामध्ये किंवा ग्रामीण भागात महिला आणि मुलींचे छेडछाडीचे प्रकार बऱ्यापैकी असतात. त्या छेडछाडीचे प्रकार जर झाल्यास महिला अथवा मुली तक्रार देत नाहीत. तक्रार अशी असते की बाबा माझं नाव येईल, चर्चा होईल. त्यांना एक विश्वास देण्यासाठी, आत्मविश्वास त्यांच्यात निर्माण करण्यासाठी आम्ही सर्व शाळा कॉलेजला भेट देण्याची मोहीम सुरू केलेली आहे. शहरातील एका शाळेमध्ये आम्ही काल गेलो, त्या ठिकाणी सर्व मुलींना व तक्रार कशी करावी आणि घाबरू नये, कोण छेड काढत असेल तर त्याला आपण कसं सामोरं जावं, पोलिसांच्यापर्यंत तक्रार कशी दाखल करावी आणि दुसऱ्या बाजूने आपण कोणत्या गोष्टीला कसं बळी पडू नये याच्यावर सविस्तर माहिती दिली, कायद्याची कलमं सांगितली. मी आपल्याद्वारे हेच आवाहन करतो की जर कोणी छेड काढत असेल, कोणी चुकीच्या पद्धतीने तुमच्यासोबत वागत असेल, तुम्ही तत्काळ पोलीस स्टेशनला या, तुम्ही तक्रार द्या, आपण त्याच्यावर 100% कारवाई होईल आणि त्याच्यामध्ये तुम्हाला मदत होईल.
अशाच नवनवीन बातम्यांसाठी Talk India News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.